महाविकास आघाडीचे नेते सुद्धा या ठिकाणी संबोधित केलेलं आहे. आपण सुद्धा अनेक दिवसापासून बळवंत वानखडेच्या विजयाकरता सोबत आहात, काय सुरू आहे?
मी जवळपास भरपूर जिल्हा फिरलो या निवडणुकीत आणि मला सगळ्यात महत्त्वाचं एक गोष्ट जाणवलं की गावामध्ये सर्व समाजाचं सलोख्याचं वातावरण आहे. म्हणजे सगळा समाज एकत्र होऊन या निवडणुकीमध्ये उतरलेला आहे. दुसरी गोष्ट अशी आहे का लोकांनी आधीपासून आपलं मत निश्चित केलं आहे आणि ते पंजाला द्यायचं, बळवंत वानखडेला द्यायचं, कारण मागच्या उमेदवाराच्या बाबतीत प्रचंड नाराजी आहे. नाराजीचे 2-3 कारणं आहे. त्यांनी कधीही गावात भेट दिली नाही, गावात कोणत्याही प्रकारचा फंड टाकला नाही, पैसे दिले नाहीत आणि सहजासहजी भेटत नाही. बळवंत वानखडे हा सर्वसाधारण माणूस असल्यामुळे आणि मी जसा गावांमध्ये फिरत होतो, गावांमध्ये जात होतो, तसाच माणूस त्यांना लोकांना हवा आहे आणि त्याच्यामुळे बळवंत वानखडे यांची स्थिती आजच्या तारखेत तरी निश्चितपणे मजबूत आहे.
आपण कुठून आले आहात?
मी सुकळी हंडा.
काय सांगाल?
आमच्या इथं जो पूर्वीचा खासदार होता तो माझ्या गावात एकही वेळ आला नाही आणि त्याच्यानंतर भूस्खलन झालं माझ्या गावात सुकळीत, तर त्या भूस्खलनाचे टोंग्या एवढी कागदाची थप्पी त्याच्या इकडे पाठवलेली आहे, पण ते कधीच गावात आले नाही, फिरून पाहिलं नाही आणि फक्त मतासाठीच. आणि शेतकऱ्याच्या बाबतीत तर ते बोलतच नाहीत. कापसाला आज काय भाव आहे, मागच्या वर्षी काय होता, याच्या अगोदर काय होता, 3 वर्षी सरासरी काढा आणि त्याचे भाव काय आहेत आणि याला कोण्या तोंडाला मत मागायला जागा आहे. माझ्या गावात भूस्खलन झालं, याच्याकडे कागदाची टोंग्याची थप्पी लागेल आहे, पण होई नाही ना नाही नाही. पण बळवंतरावनं एक प्रश्न असेंब्लीत उचलला होता, विधानसभेत उचलला होता, एवढं सांगतो बुवा मी. मधुकर सहदेव राऊत, सुकळी, शिवसेना शाखा प्रमुख.
हे घ्या.
आपण बोला, आपण कुठून आले आहात?
त्याचंच आहे. सुकळी.
अच्छा, काय सांगाल का, म्हणजे काय प्रतिक्रिया राहील आपला?
पत्रिका आमची, आम्हाला पंजा पाहिजे. हां, बळवंत भाऊसाठी आम्ही.
विद्यार्थी सुद्धा जोडलेले आहेत का? काय
कसं युवकाचे प्रश्न आहेत, MIDC पाहिजे, MIDC नाही आहे, उद्योग बाहेर बाहेर राज्यात चाललेले आहेत, MPSCचे परीक्षा होत नाही आहेत, जागा निघत नाही आहेत, भरपूर युवकाचे प्रश्न आहे, पण विद्यमान खासदारांना युवकांच्या प्रश्नाकडे काही लक्षच दिलं नाही. हां, आता जे बळवंत वानखडे जे उमेदवार हे स्थानिक आहेत, समजा कधी भेटू शकतो, कधी उपलब्ध असतो मग.